आजचे पाहुणे या कार्यक्रमात आज इंग्रजी बोलण्याची भीती कशी घालवावी याविषयी SHAMSUNDAR MANE यांची अभिराम सराफ यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकणार आहोत.
श्रोते हो नमस्कार. आजचे पाहुणे या कार्यक्रमात मी अभिराम सराफ सर्व श्रोत्यांचं स्वागत करतोय. श्रोते हो, आज आपण भेटणार आहोत श्रीयुत SHAMSUNDAR MANE सरांना. माने सर नमस्कार.
नमस्कार सर, धन्यवाद.
माने सर, तुम्ही सोलापूरला एम I टीमध्ये अधिव्याख्याता म्हणून काम करता. याशिवाय पूर्वी एलिक्झियरमध्ये इंग्रजीचे शिक्षक म्हणून काम करत होता आणि वेगवेगळ्या ठिकाणी व्यक्तिमत्व विकास किंवा इंग्रजीची भीती कशी दूर करता येईल याबद्दल विशेष मार्गदर्शन देखील करता. सगळ्यांचा ओढा जास्त करून इंग्रजी माध्यमाकडे असतो की आपल्या मुलांनी इंग्रजी शाळेत जावं, क्या त्यामुळे त्याला इंग्रजी चांगलं येईल, किंवा मला ग्रामीण भागामध्ये थोडंसं आपण बघितलं तर इंग्रजी बोलण्याची भीती वाटत असते विद्यार्थ्यांना, तर कशामुळे असं होतं?
हो सर, नक्की. अ, साधारणतः आज असं ट्रेंड आहे सर की मी जेव्हा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो आणि मी जेव्हा विद्यार्थ्यांना असं सहज विचारतो की तुम्हाला पुढे जाऊन काय व्हायचंय, तेव्हा बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचा एक कल आहे की आम्ही एम एन सीजमध्ये काम करणार, मेडिकलला जाणार, इंजिनिअरिंगला जाणार वगैरे वगैरे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि मग त्यासाठी एक असे एक भूत आहे विद्यार्थ्यांच्या डोक्यावर की आम्हाला चांगलं इंग्लिश आलं पाहिजे, आणि बऱ्यापैकी ते खरं आहे.
हो ना. हम्म.
आता तुम्ही जो शब्दप्रयोग केला की फोबिया असतो विद्यार्थ्यांमध्ये, साधारणतः मराठीमध्ये आपण एकच शब्द वापरतो, भीती.
हम्म, हम्म. हम्म.
पण इंग्लिशमध्ये याला दोन टर्म आहेत, एक फोबिया आहे आणि एक फिअर आहे.
हम्म.
म्हणजे जसं की फोबिया हा इलॉजिकल आहे, अनसायंटिफिक आहे, तो कमी होतो.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे सुरुवातीला एखाद्या मुलाला सायकल खेळताना वाटणारी भीती, पोहायला सुरुवातीच्या दिवसात वाटणारी भीती, ती पुढं कमी होते.
हम्म. हो.
जेव्हा तुम्ही सायकल चालवायला शिकता तेव्हा सायकलची भीती वाटत नाही, पोहायला शिकता तेव्हा त्याची भीती वाटत नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. खरंच. हम्म.
अगदी तसंच इंग्रजीचं जेव्हा शास्त्रीय पद्धतीने आपण जेव्हा स्पोकन पॉइंट ऑफ व्ह्यूने प्रशिक्षण घेतो तेव्हा त्याची भीती कमी होते नक्की.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
बाकी इतर ज्या भीती असतात, म्हणजे अगदी लहान असतो तेव्हा मला वाघाची भीती वाटते, मी कितीही मोठा झालं तरी ती भीती वाटणार, कारण ती सायंटिफिक आहे, कारण वाघ हा व्हायलंट ॲनिमल आहे, तो अटॅक करणार.
हम्म. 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 हम्म.
हां, पण त्याच वेळेला इंग्लिशची वाटणारी भीती, सायकल चालवताना वाटणारी भीती, एखाद्या अनोळखी व्यक्तीला बोलताना वाटणारी भीती, ही भीती सायंटिफिक नाही आहे.
हम्म.
फक्त त्या अज्ञानामुळं आपल्यामध्ये तो सायकोलॉजिकल एक भीती डेव्हलप होते.
म्हणजे इंग्रजीची भीती अशा पद्धतीचीच आहे असं तुम्हाला म्हणायचं.
Yes yes एक्झॅक्टली.
कारण कसं असतं की बऱ्याच जणांचं शिक्षण इंग्रजीमधनं होतं, म्हणजे मराठी माध्यमाचे असले तरी पदव्युत्तर शिक्षण हे इंग्रजीमधनं असतं, सगळे विषय इंग्रजीमधनं असतात, आपण त्याची उत्तरं इंग्रजीमधनंच लिहित असतो.
हो सर.
पण प्रत्यक्ष ज्या वेळेला एकमेकाशी वैयक्तिकरित्या बोलण्याची वेळ येते त्यावेळेला पटकन इंग्रजी बोलता येत नाही किंवा शब्द सुचत नाहीत किंवा वाक्यरचना योग्य होत नाही.
हम्म. हो, नक्की सर. आणि इवन माझं एक असं एक ऑब्झर्वेशन आहे की बऱ्यापैकी लोक असं म्हणतात की तुम्हाला एक पर्टिक्युलर भाषा येण्यासाठी ग्रामर परफेक्ट असावं लागतं.
हो.
इवन आज जर आपण दहा विद्यार्थ्यांना विचारलं की why you are poor in English, तर ते जनरली सात आठ मुलं तर सर माझं ग्रामर कच्चं आहे या सबबीखाली ते स्वतःला टाळताना दिसतात.
हं. हं. अच्छा.
पण त्याच वेळेला त्यांना मराठीचं ग्रामर येत नसतं, पण मराठी चांगलं बोलतात.
हं. हो.
हिंदीचं ग्रामर येत नाही तरी हिंदी चांगलं बोलतात.
हं.
मग इंग्लिश बाबतच असं का होतं की मला बाकी भाषांमध्ये ग्रामरची गरज लागत नाही पण इंग्लिशला मला त्याची गरज लागते?
हं. हो.
तर असंही काही नाही आहे. साधारणतः भाषाशास्त्रामध्ये एक थेरी दिलेली आहे की आपण भाषा कशी शिकतो.
हं. हं.
साधारणतः आपण मराठी किंवा मातृभाषा कुठलीही जर बघितलं तर अगोदर आपण ती L for listening, then S for speaking, then R for reading, आणि मग सगळ्यात शेवटी जे स्किल आहे ते डब्ल्यू म्हणजे रायटिंग.
हं. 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 हं.
आता मराठीमध्ये आपण आधी ऐकतो, नंतर बोलतो, नंतर वाचायला येतं हळूहळू, आणि सगळ्यात शेवटी आपल्याला लिहायला येतं.
हो, हो. हं, हं, हं.
हिंदी सेम.
हं.
इंग्लिश बाबत आपल्या ह्याच्यामध्ये काय झालंय दुर्दैवानं की आपण अगोदर इंग्रजी लिहायला शिक शिकतो, त्यानंतर मग लिहिता लिहिता वाचायला शिकतो.
हो. वाचायला शिकतो.
मग आपण ती समजत नाही म्हणून ऐकत नाही आणि येत नाही म्हणून बोलत नाही.
हं. बोलत नाही.
म्हणजे इंग्रजी ह्या ज्या भाषा शिकण्याचं जे एक सायंटिफिक थेअरी दिलं गेलेलं आहे भाषाशास्त्रज्ञांनी, जे लिंग्विस्ट लोक आहेत, की L S R W, listen, speak, read, write, तर त्यातलं लिसनिंग आणि स्पीकिंग मिस आउट होत आहे.
हं. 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 अच्छा.
त्यामुळं साधारणतः मुलांचं इंग्रजी विकसित होत नाही. मग हे कुठेही इंग्रजी माध्यम असो, मराठी माध्यम असो, दोन्हीकडे हा नियम लागू होतो.
हं. हं. पण साधारण एखादी व्यक्ती ज्या वेळेला पदवी प्राप्त करते आणि त्या व्यक्तीला जर व्यवस्थितरित्या अस्खलित इंग्रजीतून एखादा मुद्दा मांडायचा असेल किंवा बोलायचा असेल तर ते शिकण्यासाठी, spoken English शिकण्यासाठी किती वेळ लागतो?
सर साधारणतः तीन महिने इनफ आहेत, जर खरंच ते एफर्ट्स घेणारे असतील तर तीन महिने इनफ आहेत.
हं.
साधारणतः त्या लोकांना प्रॅक्टिकल अप्रोचने काम करावं लागेल, म्हणजे थेरीने काम करता येणार नाही.
बर. हं.
म्हणजे जेव्हा आता साधारणतः महाराष्ट्रातल्या किंवा भारत देशामध्ये आपण English language हा कंपल्सरी सब्जेक्ट म्हणून ठेवलाय, म्हणजे शैक्षणिक टाइम मध्ये आपण कुठलाही सब्जेक्ट एलिमिनेट करू शकतो, पण इंग्लिश नाही सोडतायत टिल पीजी पर्यंत, ते कंपल्सरी लँग्वेज म्हणून असतो.
हं. हं.
पण त्यामध्ये आपण रायटिंग आणि रिडिंगवर काम करतो, तर आपल्याला त्याच्यावर स्पोकन आणि स्पीकिंगवर आणि लिसनिंगवर काम करावं लागेल.
हो. हं.
त्याच्यासाठी मग साधारणतः जास्तीत जास्त लिसन करावं लागेल त्यासाठी.
हं.
आणि मग असा एखादा ग्रुप आपल्याला की ज्याच्यामध्ये आपल्याला बोलता येईल, छोट्या छोट्या गोष्टी, संवाद साधता येईल वगैरे वगैरे असं करता येईल.
हं. हं, कारण तुम्ही व्यक्तिमत्व विकासाबद्दल देखील अनेक ठिकाणी सांगत असता, तर व्यक्तिमत्व विकासातला एक भागच असा आहे की ज्यावरती भाषेवरती प्रभुत्व असणं गरजेचं आहे.
हम्म. हो हो आणि त्याच्यामध्ये सर माझ्या आणखी असंही एक लक्षात आलं की बऱ्याच वेळेला माझ्याकडे असे प्रशिक्षणार्थी होते की त्यांनी मराठी भाषेमध्ये कधी कुठं चार शब्द बोलले नाहीत, समोर येऊन म्हणजे ज्याला आपण सभाधीटपणा म्हणतो तो नाही आहे, आत्मविश्वास नाही आहे, विचाराची प्रगल्भता नाही आहे आणि ती लोक इंग्रजी शिकायला येतात.
हम्म. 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 हम्म.
मग मला कधी कधी संशय येतो की जर तुम्हाला मराठीत समोर जाऊन चार शब्द बोलता येत नाहीत तर ते इंग्लिशमधून कुठून?
हम्म. तर तुम्ही इंग्रजी कडनं कसं बोलणार?
हा, म्हणजे हे फार बेसिक आहे की एखाद्या विद्यार्थ्याला, एखाद्या व्यक्तीला जर काहीतरी एक्सप्रेस करायचं असेल तर आधी त्याच्या मातृभाषेमध्ये तो डेटा त्याच्याकडे असला पाहिजे.
हो.
म्हणजे मी कधीच पर्यावरण दिनावर मराठीत कधीच बोललो नाही आणि मला कोणीतरी इंग्लिशमध्ये दहा मिनिट बोल असं म्हणतंय, नो वे, त्याच्यात ते होणारच नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मी असंही म्हणेन की मातृभाषा जर चांगली असेल, जर समृद्ध असेल तर तुम्ही चांगले इंग्लिश शिकू शकता.
हम्म.
कारण इंग्लिश शिकणे म्हणजे फक्त that is just translation आहे, तुम्ही इंटरप्रिट करताय.
बरोबर.
पण मराठीतच डेटा नसेल माझ्याकडे, मराठीतच विचार नसतील तर ते तिथे काही एक्सप्रेशन येणार नाही तिथं, असं आहे.
हम्म. हम्म. समजा म्हणजे एखाद्याला सुरुवात करायची असेल किंवा भीती त्याची दूर करायची असेल बोलण्याची, तर काय केलं पाहिजे विद्यार्थ्यांनी?
हां, साधारणतः ह्याला जो मी सो थोड्या वेळापूर्वी जी एक सायकोलॉजिकल टर्म वापरली, फोबिया, हा फोबिया कमी होतो. कसं कमी होतो? बाय प्रॅक्टिस कमी होतो.
हम्म.
काय होतो? बाय प्रॅक्टिस. त्याला फेस करावं लागेल. मग त्याच्यासाठी आपल्या ज्या रोजच्या ह्याच्यातले परिचित लोक आहेत त्यांच्याशी जनरल सॉरी म्हणणं, thank you म्हणणं, गुड मॉर्निंग म्हणणं, how are you म्हणणं, किंवा सगळ्यात बेस्ट ऑप्शन जर भीती वाटत असेल तर आरशासमोर वगैरे एखादा टॉपिक घेऊन प्रॅक्टिस करणे, किंवा सगळ्यात बेस्ट जसं आपण हँडरायटिंग इम्प्रूव्ह करण्यासाठी आपण कॉपी रायटिंग करतो, म्हणजे बुकमध्ये बघतो आणि ते लिहितो, त्याच्यामध्ये आपण एखादं चांगलं हँडरायटिंगचं मॉडेल समोर ठेवतो.
हम्म. हम्म. हम्म.
तसं उच्चार सुधारावे इंग्रजीमधले, माझ्या जिभेला त्या इंग्रजी शब्दांचं वळण लागावं, ह्याच्याकरता मला काय करता करता येईल किंवा मी काय सुचवेन की तुम्ही रोज एक पेज लाऊड रिडिंग करा.
हम्म. बर.
काय करा? Loud reading. एक थोडंसं घरातल्या एखाद्या कोपऱ्यामध्ये एक छानपैकी एखादं स्टोरी बुक ज्याच्यामध्ये सिम्पल इंग्लिश आहे ते घेऊन जर लाऊडली मी रीड केलं आणि ते जर मी रेकॉर्ड केलं माझ्या मोबाईलवर किंवा आता बऱ्याचशा लोकांकडे उपकरणं आहेत, आणि तो जर मी आवाज माझा परत ऐकला तर ह्याच्यातून काय होईल की माझे प्रनाऊन्सिएशनचे फीडबॅक मला मिळत राहतील की म्हणजे हा शब्द मी असा उच्चारायला हवा होता, तो मी असा उच्चारला.
हम्म. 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 हो, बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
आणि एकदा का शास्त्रशुद्ध पद्धतीने प्रनाऊन्सिएशन करता यायला लागले किंवा या सिच्युएशनला आपल्याला असंच बोलावं लागतं हे जेव्हा आयडिया येते तेव्हा तिथं काही प्रश्न राहत नाही की मी चुकेन. आणि एक काय म्हणतो आपण त्याला प्रॅक्टिकल अप्रोच की चला झाली चूक तर झाली, कारण चुकल्याशिवाय तर आपण कधीच नाही शिकणार आहे.
खरंच आहे.
सो मी चुकेल, लोक माझ्यावर हसतील, हा विषय सोडून जर आपण मनमोकळेपणाने बोलायला सुरुवात केली तर नक्की त्याचा फायदा होईल.
हं. कोणतीही भाषा व्यवस्थितरित्या बोलता येण्यासाठी ज्याप्रमाणे व्याकरण गरजेचं आहे, त्याचप्रमाणे त्या भाषेचं शब्द भांडार आपल्याकडे असणं गरजेचं आहे.
हम्म.
अनेक शब्द आपल्याला त्यातले माहिती पाहिजेत, कशाला काय म्हणतात, कशाला काय म्हणतात, तर पण ते वापरू शकू.
हो हो एक्झॅक्टली.
नाहीतर मग बोलता बोलता म्हणजे तीन शब्द इंग्रजी आणि एक शब्द मराठी, किंवा त्यातला आपल्याला ऐन वेळेला एखादा शब्द इंग्रजीत त्याला काय म्हणतात हेच कळत नाही.
हां. हो हो नक्की असं बऱ्याचदा होतं.
हा.
मी असं म्हणतो की कुठल्याही भाषेमध्ये एक साधारणतः जनरली असं एक ट्रेंड आहे की सात हजार सेवन थाउजंड व्होकॅब्युलरी सामान्य स्पीकरसाठी गरजेची असते.
हम्म. बर.
आणि त्याच्यामध्ये असं होतं की व्होकॅब्युलरी जी आहे किंवा हे जे शब्दसंग्रह जे आहे तो एक कॅपिटल आहे, जे ज्याला आपण भांडवल म्हणतो, त्याच्याशिवाय आपल्याला भाषेमध्ये काही प्रगती करता येत नाही.
हम्म. हम्म.
तर त्याच्यासाठी साधारणतः रोज मी एक थोडंसं एक कॅटेगराईज केलं की मला सगळ्या फ्रुट्सला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, हे क्लोथ्सचे प्रकार आहेत त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, सगळे ह्युमन बॉडी पार्ट्स आहेत त्याला काय म्हणतात.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे कधीतरी मला माझा हात दुखायला लागला, माझ्या पाय पायाच्या बोटाला जखम झाली, तर मला अशा वेळेला पर्टिक्युलर शब्द जर नाही सुचला तर मी तिथं अडकतो.
हम्म. हो, बरोबर.
मग यासाठी मला काय करावं लागेल की रोज एक छोटंसं एक संग्रह करावा लागेल, माझी एक सेपरेट नोटबुक करावी लागेल आणि त्याच्यातून कॅटेगराइज्ड व्होकॅब्युलरी मला काढावी लागेल आणि त्याच्यावर काम करावं लागेल.
हम्म. अच्छा. म्हणजे असं दररोज वेगवेगळे शब्द पाठ करणं किंवा लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे.
हो हो खूप ते खूप मदतगार साबित होतं त्याच्यासाठी, खूप हेल्पफुल होतं.
हम्म.
कारण जनरली रोज जरी वीस वर्ड्स नवीन वर्ड्स तरी मी शिकलो तरी महिन्यात माझा काउंट सहाशे पर्यंत पोहोचतो.
हम्म. हम्म.
आणि पाठ करणं ही जी टर्म आहे ती साधारणतः नवशिक्यांसाठी, अमॅच्युअरसाठी आहे.
हम्म.
जनरली आता एखादा शब्द जो आहे ज्याला अभ्यासाची सवय आहे त्याने एक दोन वेळा वाचलं की तो त्याच्या लक्षात राहतो, पण ज्याने ते कधीच केलं नाही त्याला मात्र थोडासा त्रास होतो.
हम्म.
तर त्यावेळेला अशा लोकांनी काय करावं, बऱ्याचशा लोकांची अशी कंप्लेंट असते की सर मी दहा शब्द पाठ केले, दुसऱ्या दिवशी ते माझ्याकडून विसरले.
हम्म. हम्म.
तर इथं काय करावं लागतं की इथं थोडंसं इग्नोर करावं लागतं की मी आज दहा पाठ केले, लर्न केले, उद्या आणखी दहा लर्न करणार, परवा आणखी. म्हणजे आपण जसं कधी कधी जेवण करताना खातो ते पचतंय का नाही याचा विचार आपण करतच नाही.
हम्म. हम्म. करत नाही खरंच.
तसं आपण जेव्हा लर्न करतो तेव्हा या गोष्टीचं दडपण नाही येऊ द्यायचं की हे पुढं पाठ मागं सपाट वगैरे होईल का वगैरे.
लाई हा लक्षात राहील की नाही.
व्होकॅब्युलरी लर्निंगमध्ये काय रेकग्नायझेशनचा प्रकार आहे.
हम्म.
म्हणजे चला मी दहा वर्ड्स पाठ केले आणि आत्ताच्या आता सलग दहा मला आठवणार नाहीत, हा पण तो शब्द माझ्या समोर आल्यावर मला आठवेल.
हम्म. खरंच आहे. इंग्रजीमध्ये आणखीन एक महत्वाचं हे आहे की किंवा कुठल्याही भाषेमध्ये एकच शब्द तो कुठल्या वाक्यामध्ये वापरलेला आहे त्याच्यावरून त्याचा अर्थ वेगळा वेगळा हो केला जातो.
हो सर. हा,
हा, तर अशा वेळेला आपला योग्य शब्द आपण तिथं वापरतोय की नाही हे कळण्यासाठी आपण काय केलं पाहिजे?
ह्याच्यासाठी मात्र मग आपल्याला ग्रामरचा आधार घ्यावा लागतो.
हा.
साधारणतः मी असं म्हणेन की ग्रामर जरी महत्वाचं नसलं किंवा असलं, हा एक वादातीत प्रश्न आहे. म्हणजे मराठी मला ग्रामर येतच नाही पण मी चांगलं मराठी बोलतो, पण ह्याच्या मागं काय की आठ दहा वर्षाचा माझा सराव आहे.
हम्म. हम्म.
पण इंग्रजीमध्ये तेवढा वेळ मला नाही आहे.
हं.
म्हणजे मी म्हणेन की आपण पुण्याला जाणार आहे तर बाय वॉक पण मी जाऊ शकतो, पण तेवढा वेळ मला नाही आहे.
हो. हं.
मग मला अर्जंट जायचंय, माझ्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे ट्रेन.
हं.
तसे मी इंग्रजी भाषा फक्त ऐकून शिकू शकतो, पण त्याला मला चांगली दहा बारा वर्ष घालवावी लागतील.
हं. खरंच.
मग मला इन्स्टंट वे आहे तर तो आहे ग्रामर. मग तिथं तुम्हाला सायंटिफिकली जे सेंटेन्स स्ट्रक्चर आहेत, म्हणजे मग वाक्याच्या सुरुवातीचा शब्द कोण असतो, त्याचा रोल काय, वाक्याच्या नंतर येणारा शब्द काय.
हं. हं.
आणि इंग्रजीमध्ये सगळ्यात कन्फ्युजिंग एक गोष्ट काय आहे की शब्द हा इंट्रोड्यूस, एखादा शब्द मला नाऊन म्हणून इंट्रोड्यूस झालाय, म्हणजे सोलापूर हे नाऊन आहे, तर तो कधी सब्जेक्ट म्हणून येईल, कधी ऑब्जेक्ट म्हणून येईल, तर तो वाक्यामध्ये कोणत्या ठिकाणी आहे त्याच्यावरून त्याचा रोल ठरतो.
हं. हं, हं, हं. हं. खरंच.
म्हणजे आता फॉर एक्झाम्पल मी तुमच्या समोर आहे तर मी तुमच्यासाठी एक एक युवक आहे साधारण, पण हे जेव्हा मी एखाद्या क्लासरूममध्ये असतो तेव्हा मी टीचर असतो, माणूस तोच आहे.
हं. हं. पण ती म्हणजे जसा रोल त्याचा बदलतो त्याप्रमाणे ते सांगितलं जातं.
हा प्लेस, हो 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 हो. तर मग इंग्रजीमध्ये हे फार कन्फ्युजिंग आहे की हा शब्द इथे कोणता रोल करतो, तर त्याच्यासाठी आपल्याकडे सेंटेन्स स्ट्रक्चर आहे, म्हणजे वाक्याची रचना, सगळं काही स्ट्रक्चर्ड आहे. मग त्या रचनेमध्ये तो जर शब्द सुरुवातीला असेल तर तो सब्जेक्टच असला पाहिजे, सब्जेक्ट नंतर टाइम इंडिकेटर आणि वर्बच असलं पाहिजे, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट असलं पाहिजे.
हं. खरंच आहे. हं, हं, हं.
मग त्याच्यावरून आपल्याला ते कळेल. तर इथं मला ग्रामरचा रोल महत्वाचा वाटतो.
खरंच आहे. काही शब्दांच्या स्पेलिंगच्या संदर्भात तुम्हाला विचारायचं आहे की अनेक शब्दांचं उच्चारण वेगळं असतं, पण त्याचं शब्दाचं स्पेलिंग हे वेगळं असतं.
हो, आता हा येस येस हा बऱ्याचशा सगळ्यात इंग्रजीमधला म्हणजे मनाला ऍक्सेप्ट न करणारी गोष्ट काय आहे तर त्याचे उच्चार आहेत इंग्रजीचे.
सायकोलॉजी म्हणा किंवा असे शब्द सांगतायत. हं.
कारण कोणता शब्द कधी सायलेंट आहे, कोणता शब्द कधी काय स्पेलिंग येतं, हे सगळं आर्बिटरी आहे.
हं. हं, हं.
म्हणजे त्याला आपण लहरी म्हणतो काय, म्हणजे कुठल्याही आता फॉर एक्झाम्पल डॉग हा एक शब्द घेतला, लँग्वेज लँग्वेजच हे वैशिष्ट्य की भाषा ही लहरी आहे.
हो. हं.
म्हणजे डॉगला इंग्लिशमध्ये डॉगच का म्हणायचं याचं सायंटिफिक उत्तर कधीही देता येत नाही.
हं.
मग डॉग डॉग या शब्दाचं मराठी ट्रान्सलेशन कुत्रा, मग हिंदी ट्रान्सलेशन कुत्ता, मग ह्या एकाच प्राण्याला वेगवेगळी जी भाषेत नावं दिली ह्याच्यामध्ये काही लिंक नाही काय, आणि ह्याचं सायंटिफिकली आपल्याला प्रूव्ह करता येत नाही.
हं. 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 हं, हं, हं.
इव्हन इंग्रजीतल्या बऱ्याचशा लोकांनी जे तज्ज्ञ आहेत, जसं आपल्याकडे पुणे मराठी स्टँडर्ड मानलं जातं, तसं तिकडे ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीतले जे लोक आहेत, बऱ्याचशा लोकांनी याला अपोज केलं की नाही, प्रोनाऊन्सिएशन हे मॅच होणार असावं.
हं. हं.
फॉर एक्झाम्पल नी हा जर शब्द आहे तर त्याचं spelling K N double E येतं, तर काय काय लोक असं वाद घालतात की मग केचा उच्चार होत नाही तर के घेतलं कशाला काय.
हं. हो. हं.
आणि मग ह्या जे कन्फ्युजन्स झालेले आहेत तर ते इंग्रज जे तज्ज्ञ लोक आहेत, जे लिंग्विस्ट आहेत, त्यांचं एक असं मत आहे की हे आमचं स्टँडर्ड आहे, हे क्लासिक आहे, हे आम्ही असंच फॉलो केलं आणि हे पुढे असंच जाईल.
हं.
नाहीतर बऱ्याचशा लोकांनी why does spelling matter नावाचं एक खूप मोठं बुक आहे, त्यात त्यांनी प्रत्येक वेळेला क्वेश्चन केलं की हे उच्चार असं होत नाही तर याचं स्पेलिंग असंच का.
हं, हं. हं, खरंच आहे. हे इंग्रजीबद्दल झालं सर. आता जाता जाता आम्हाला थोडंसं व्यक्तिमत्व विकासाबद्दल सांगा ना.
हो सर, नक्की. साधारणतः ही एक व्यक्तिमत्व विकास हा पूर्व पूर्वापार चालत आलेली संकल्पना आहे, पण आता तो नव्याने इंट्रोड्यूस होतोय सॉफ्ट स्किल्स या नावाने वगैरे.
हं.
बऱ्याचशा कॉलेजेसमध्ये, बऱ्याचशा ऑर्गनायझेशन्समध्ये ह्या गोष्टींची आवर्जून ट्रेनिंग दिलं जातं स्टाफला किंवा लोकांना. साधारणतः असं म्हणलं जातं की अकाउंटिंग, मॅन्युफॅक्चरिंग, प्रोडक्शन हे सगळे सेक्टर आहेत ते हार्ड स्किल आहेत, पण याला स्मूथली फंक्शनिंग करण्यासाठी ज्या काही गोष्टी आहेत त्याला आपण सॉफ्ट स्किल्स असं म्हणतो.
हं. हं.
मग त्याच्यामध्ये तुमचं संवाद कौशल्य येतं, त्याच्यामध्ये सादरीकरण, प्रेझेंटेशन, अप्रोच लोकांबद्दलचा आणि व्यक्तिमत्व विकास.
हं.
व्यक्तिमत्व विकासाची मराठीत खूप सिंपल व्याख्या केली जाऊ शकते. व्यक्ती, मन आणि तत्व ह्या तिन्ही गोष्टींचं जर सम आपण केलं तर ह्याचा एकत्रित परिणाम जो आहे समाजावर होतो ते तुमचं व्यक्तिमत्व.
हं. हं. हं.
ह्याला साधारणतः दोन फेजेस आहेत.
हं, हं.
म्हणजे आपल्याकडे गांधीजींच्या वगैरे विचाराने प्रभावित होऊन बरेचसे लोक simple living but high thinking ह्या विचाराचे झाले, पण आता ट्रेंड एवढा बदलला की बऱ्याचशा गोष्टीमध्ये आपल्याला आउटर फेसवर सुद्धा काम करावं लागतं.
बरं. हं. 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 हं.
म्हणजे व्यक्तिमत्वाचे जे दोन आस्पेक्ट आहेत त्याच्यामध्ये आउटर फेस आणि इनर फेस हे दोन कंटेंट आहे. साधारणतः आपण व्यक्तिमत्व विकासाचं जेव्हा ट्रेनिंग घेतो तेव्हा त्याच्यामध्ये दोन वेगवेगळे ट्रेनिंग असू शकतात की एक बाह्यरूप कसं डेव्हलप करावं वगैरे आणि दुसरं आहे अंतरंग कसं डेव्हलप करावं.
हं. अन
तर त्यातलं जे आउटर फेस आहे ते तुमचं फर्स्ट इम्प्रेशन देतं.
हं.
आउटर फेस जे असतं ते एखाद्या व्यक्तीचं फर्स्ट इम्प्रेशन देतं, पण ते फर्स्ट इम्प्रेशन टिकून ठेवण्याचं काम तुमचं इंटरफेस करतं.
बरोबर आहे. वाह!
कारण तुम्ही फर्स्ट टाइम जाल अगदी सुटाबुटात, फुल इम्प्रेशन जाईल तुमचं, पण ते ॲज it is carry पुढे राहण्यासाठी मात्र तुमचं अंतर्गत.
बरोबर. तुम्ही ज्या वेळेला बोलण्यासाठी तोंड उघडाल त्यावेळेला तुमचं सादरीकरण कसं असणार आहे, प्रेझेंटेशन कसं असणार आहे, तुम्ही एखादी गोष्ट पटवून कशी देता त्यावरती ते सगळं अवलंबून आहे.
येस येस हो
आणि मला वाटतं की व्यक्तिमत्व विकास ही अशी म्हणजे अशी गोळी कुठली नाहीये की जी गोळी घेतली की माझा तीन महिन्यात विकास झाला असं नाही.
हो हो नक्की सर.
ही निरंतर होत राहणारी प्रक्रिया.
हो हो नक्की. आणि सर
तुम्ही स्वतःकडे कसे बघता त्यावरून ते सगळं अवलंबून आहे.
येस, आणि ह्याच्यामध्ये प्रॅक्टिस फार महत्वाची आहे.
हां.
व्यक्तिमत्व विकासाचं एक एक सिम्पल टिप काय सर, की तुम्ही एखादा चांगला विचार घ्या, take any good thought, take any good thought.
हं. हं.
चला मी एक साधा विचार घेतला की मी माझ्या लाईफमध्ये इथून पुढं मला कुठल्या ना कुठल्या मार्गाने मदत करणारे, हेल्प करणारे, ॲप्रिशिएट करणाऱ्या लोकांना मी thank you म्हणल्याशिवाय सोडणार नाही.
हं. हं.
आणि मी हे जेव्हा प्रॅक्टिस करायला लागतो तेव्हा आजूबाजूच्या लोकांना लक्षात येतं की अरे हा माणूस कधीही thank you न म्हणता सोडत नाही, आणि it becomes the part of your personality.
हं.
खरंच.
किंवा तुम्ही कधी असा विचार केला की मी रोज सकाळी सहाला उठणार म्हणजे उठणार, हे झालं गुड थॉट.
हं.
सकाळी लवकर उठावं हा एक सिम्पल गुड थॉट आहे.
हं. हं.
तुम्ही जेव्हा हा प्रॅक्टिस करता तेव्हा तो तुमच्या व्यक्तिमत्वाचा भाग बनतो.
हं.
त्यावेळेला तुम्ही कोणीतरी म्हणलं की अरे तो आज सकाळी आठला आला, कोणीतरी म्हणलं की नाही तो सकाळी सहालाच उठतो, हे झालं पर्सनल ब्रँडिंग.
हं. हं, हं, हं.
काय म्हणजे, किंवा कोणीतरी म्हणलं की अरे हा फार उद्धटपणे बोलला, आणि कोणीतरी शेजारचं म्हणते अरे नाही तो असं कधीच बोलत नाही, हे झालं पर्सनल ब्रँडिंग.
हं.
आणि हा झाला रिझल्ट की त्यानं जे काय म्हणतो तप केलंय, तो विचार प्रॅक्टिस केलाय वर्षानुवर्ष, त्याचं ते रिझल्ट आहे.
आणि मला वाटतं की व्यक्तिमत्व म्हणजे व्यवस्थित राहण्यासाठी, चांगलं होण्यासाठी, सुधारण्यासाठी आळस झटकून माणसाने कामाला लागलं पाहिजे. तुम्ही म्हणाल तसं जर आळस केला काही काही गोष्टींमध्ये तर मग ते सुधारित व्यक्तिमत्व होऊ शकणार नाही.
कधीच होऊ शकत नाही. आणि हे हे निगेटिव्ह पर्सनॅलिटीमध्ये ह्या हे गुण असतात, ह्याला आपण इंग्लिशमध्ये प्रोकास्टिनेशन असं म्हणतो, म्हणजे चालढकल प्रवृत्ती.
हं.
तर ह्याला किल करण्यासाठी do it now किंवा जस्ट do it अशी एक संकल्पना म्हणतात की हे आत्ताच करा.
हं. हं.
किंवा गोल सेटिंग आहे, बऱ्याच गोष्टी आहेत, पॉझिटिव्ह थिंकिंग आहे, गोल सेटिंग आहे, कम्युनिकेशन स्किल आहे, ह्या बऱ्याचशा गोष्टींचा ह्याच्यात अंतर्भाव होतो.
हं.
पण सिम्पली काय की एक चांगला विचार घेणे, चांगला तो जर वाईट घेतला तर ते निगेटिव्ह पर्सनॅलिटी बनेल. एक चांगला विचार घेणे किंवा मी प्रत्येक लोकांना स्माइल करून welcome करेन, किंवा मी कुणालाही इग्नोर करणार नाही, किंवा कोणी जर मला कन्सर्न दाखवत असेल तर मला त्याच्याप्रती माझी सुद्धा सद्भावना दाखवायला हवी.
हं, हं, हं.
म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या पाय बाय प्रॅक्टिसने लोकांना नोटीस होत राहतात आणि मग तीच लोक तुमच्याबद्दल बोलायला लागतात की he is good person.